नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन खातेधारकांना ई पी एफ ओ कडून गुड न्यूज, एक मोठी आनंदाची बातमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. काय सविस्तर बातम्या जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही नुकतीच नोकरी बदलली असेल किंवा बदलण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी कामाची बातमी आली आहे. ई पी एफ ओने कोट्यावधी नोकरदारांची पी एफ खाते ट्रान्सफर करण्याची प्रक्रिया आता आणखी सुलभ केली आहे. यामुळे पुढच्या वेळी तुम्ही नोकरी बदलाल तेव्हा पी एफ खाते ट्रान्सफर करणे तुमच्यासाठी आणखी सोयीचे होईल. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओने नोकरी बदलताना पी एफ खात्यांचे हस्तांतरण करण्याची प्रक्रिया सोपी केली आहे. ई पी एफ ओने नोकरी बदलताना पी एफ खात्यात जमा केलेले पैसे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सोपी केली आहे. यामुळे नियोजनाच्या मंजुरी गरज जवळपास नाहीशी होईल. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने सांगितले की ई पी एफ ओने फॉर्म तेरामध्ये बदल केले आहे, ज्याचा एक पॉईंट पंचवीस कोटीहून अधिक सदस्यांना फायदा होईल. तसेच ई पी एफ ओने आधार सीडिंग शिवाय नियोजकांकडून मोठ्या प्रमाणात यू ए एन जन जनरेशनची सुविधा देखील सुरू केली आहे. आतापर्यंत नोकरी बदलताना पी एफची रक्कम हस्तांतरित करण्यात दोन ई पी एफ कार्यालयांची भूमिका होती. ज्या स्रोत कार्यालयातून पी एफ रक्कम हस्तांतरित करायची होती त्या कार्यालयासोबत ज्या ठिकाणी रक्कम जमा करायची होती त्या कार्यालयात देखील कार्यवाही करावी लागायची. खाजगी क्षेत्रातील लोक एका नोकरीतून दुसऱ्या नोकरीत बदलत राहतात, परिणामी त्यांना त्यांचे ई पी एफ खाते हस्तांतरित करावे लागते. मंजुरीची आवश्यकता नाही. ई पी एफ ओने ई पी एफ खाते हस्तांतरित करण्यासाठी नियोक्त्यांच्या मंजुरीची अट काढून टाकली असून आता बहुतेक प्रकरणामध्ये याची गरज राहणार नाही. यासाठी ई पी एफ ओने फॉर्म थर्टीन सॉफ्टवेअरमध्ये बदल केलेले आहेत. ई पी एफ ओच्या सुविधांचा वापर सतत सुलभ करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल, जेणेकरून ई पी एफ खाते हस्तांतरणासाठी डेस्टिनेशन ऑफिसची मंजुरी घेण्याची आवश्यकता राहणार नाही, तर स्रोत कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर ई पी एफचे पैसे कार्यालयात हस्तांतरित केले जातील. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.